भारतात प्रत्येक सणासाठी काही पदार्थ प्रसिद्ध आहेत. म्हणजे बघा ना, गणपतीला मोदक, होळीला पुरणपोळी आणि दिवाळी म्हटलं की फराळ, चिवडा, लाडू, करंजी, अनारसे, शंकरपाळे. घरी फराळ असतो, पण ऑफिसमध्ये दिवाळीला काय दिलं जातं माहिती आहे? एकदम बरोबर, सोनपापडी. दिवाळी आली की बोनस म्हणून दिल्या जाणाऱ्या सोनपापडीचे अनेक मजेशीर मीम्स तुम्ही पाहिले असतील. "सोन पापडी बदनाम हुई दिवाली तेरे लिए." जाऊ द्या, किती मीम्स करा, पण दिवाळीत सोनपापडीचं स्थान अढळ आहे बरं का. पण नेमकी ही सोनपापडी एवढी फेमस कशी काय? भारतात, महाराष्ट्रात मिठायांचे इतके प्रकार असताना दिवाळीत सोनपापडीला एवढं महत्त्व काय? चला, आज सोनपापडीची गोष्ट सांगते. आता सोनपापडी नेमकी कुठून आली याबाबत अनेक दावे केले जातात. काही सोर्स सांगतात की सोनपापडीचा उगम पश्चिम महाराष्ट्रात झाला. पश्चिम महाराष्ट्रातून निर्माण झालेली ही जी सोनपापडी आहे ती उत्तर भारतात जास्त लोकप्रिय झाली. मग उत्तर भारतातून पुन्हा भारताच्या पश्चिम बंगाल, राजस्थान आणि गुजरातमध्ये सोनपापडी प्रसिद्ध होत गेली. तर काही जण असाही दावा करतात की ही मिठाई राजस्थानच्या शाही कुटुंबाच्या स्वयंपाकघरातून उदयाला आली आहे आणि नंतर देशभरात लोकप्रिय झाली. काही पुरातत्वशास्त्रज्ञ आणि खाद्य संस्कृतीचे अभ्यासक सोनपापडीला मूळ पर्शियन पदार्थ मानतात. सोहन हा शब्द मूळ फारसी असून सोहन पश्माकी या पर्शियन पदार्थावरून सोनपापडी हे नाव आलं असावं असं मानलं जातं. सोहन पश्माकी हे इराणमधल्या पाशमक नावाच्या मिठाईसारखंच आहे. तसंच याचा चीनशी पण संबंध लावला गेलाय, तो म्हणजे चीनमधील ड्रॅगन्स बियर्ड कँडी या मिठाईशी सोनपापडी अगदी साधर्म्य दर्शवते. तर काहींचा दावा असंही सांगतो की सोनपापडी ही मूळतः तुर्की मिठाई असलेल्या पिस्मानिये यापासून बनवली गेली आहे. म्हणजे इथं तुर्की संबंध आला. पिस्मानिये ही मिठाई सुद्धा भाजलेला मैदा, लोणी, साखर, पिस्ता हे सगळं वापरून बनवली जाते. तर आपल्याकडे खाल्ल्या जाणाऱ्या सोनपापडीमध्ये बेसन वापरलं जातं. चौकोनी आकाराचे, कुरकुरीत आणि अनेक थर असणारी या सोनपापडीची रचना असते. सोनपापडी जागतिक स्तरावरच्या तंतूसारख्या मिठायांच्या कुटुंबातली आहे असंही मानलं जातं. सोनपापडीचा इतिहास जर पाहिला तर सोनपापडीला सानपापडी, शोमपापडी, सोहनपापडी, शोनपापडी आणि पाटीसा म्हणूनही ओळखलं जातं. सोनपापडीच्या इतिहासाबाबत कोणताही ठोस पुरावा नाहीये, पण भारतात मात्र ती अतिशय लोकप्रिय मिठाई आहे. आता ही भारतात लोकप्रिय होण्यामागे मुख्य कारण म्हणजे सोनपापडी ना अनेक दिवस टिकू शकते. भारतात पेढे, कलाकंद सारख्या दुधापासून बनलेल्या मिठाया प्रसिद्ध आहेत. मात्र हे पदार्थ लवकर खराब होतात आणि यात सणाच्या दिवसात घरात इतरही फराळ असल्यामुळं सगळी मिठाई व्हॅलिडिटी संपण्याआधी खाणं शक्यच होत नाही. सोनपापडीच्या बाबतीत असा प्रॉब्लेम अजिबात येत नाही. सोनपापडी अनेक दिवस टिकते आणि त्यामुळे सणांनंतरही आपण ती खाऊ शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मिठाईची किंमत. दुधापासून बनलेल्या मिठाई या किमतीनं महाग असतात. खरं तर सोनपापडीतही दूध असलं तरीही अन्य महाग सामग्रीची त्याला गरज पडत नाही. त्यामुळे स्वस्त आणि मस्त असं सोनपापडीचा ऑप्शन फेमस झाला आणि हाच ऑप्शन जवळपास बऱ्याच ऑफिसेसमध्ये बोनस म्हणून दिला जातो. मग तुम्हाला आली आहे का बोनस म्हणून सोनपापडी? कमेंट करून नक्की सांगा आणि हो, लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.